ओम नमो नारायणाय. मोहिनी एकादशीच्या दिवशी लावा हे फुलाचे रोप, तर तुमच्या घरी पैसा हा चुंबकासारखा खेचला जाईल. भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीला भ्रमाच्या तावडीतून मुक्ती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. यासोबतच एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी अनेक जन्माची पापे नष्ट होतात. मोहिनी एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त. एकादशी तिथी तीस एप्रिल रात्री आठ अठ्ठावीस वाजता. एकादशी तिथी समाप्ती होते मे एक मे सोमवार रात्री दहा नऊ वाजता. उपवासाची वेळ दोन मे सकाळी पाच चाळीस ते आठ एकोणावीस पर्यंत. मोहिनी एकादशीच्या दिवशी काही उपाय करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. काय आहेत हे उपाय ते जाणून घेऊयात. मोहिनी एकादशी दिवशी हे काम अवश्य करावे. मान्यतेनुसार मोहिनी एकादशीच्या दिवशी आर्थिक समृद्धीसाठी एखादे छोटेसे काम केले जाऊ शकते. या दिवशी गरीब आणि गरजूंना पिवळ्या रंगाचे कपडे, अन्नधान्य आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्या संपेल आणि घरात समृद्धी येईल. मोहिनी एकादशीच्या दिवशी दान केल्याने घराची आर्थिक स्थितीही सुधारते. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरजूंना काहीतरी दान करा. घरात सुख समृद्धी येते. जर तुम्हाला घरात सकारात्मक ऊर्जा वास करायची असेल तर एकादशीच्या दिवशी घरात किंवा घराच्या छतावर पिवळा ध्वज लावणे शुभ मानले जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी घराच्या छतावर पिवळा ध्वज लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. घरात सुख समृद्धी आणायची असेल तर मोहिनी एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप नक्कीच लावा. तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेला लावावे. याशिवाय मोहिनी एकादशीच्या दिवशी घरात झेंडूच्या फुलाचे रोप लावावे. मोहिनी एकादशी दिवशी घरात झेंडूची फुले लावणे खूपच शुभ मानले जाते. पण लक्षात ठेवा की हे फूल उत्तर दिशेलाच लावावे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एकादशीच्या दिवशी घरात कोणते पिवळे फुलाचे रोप लावायचे, तसेच एकादशीच्या दिवशी काय उपाय केले असता आपल्या घरात सुख समृद्धी व शांती नांदू लागते, तसेच आपली आर्थिक परिस्थितीही सुधारते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, समजला असेल त्यांनीच लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल अजून सबस्क्राईब करा, तसेच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत.